सिंदखेड राजा येथे ओबीसी आक्रमक सरकारच्या जीआरचे पाण्यात विसर्जन. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने नुकताच काढलेला जी आर रद्द करण्याच्या मागणीसाठी सिंदखेड राजा येथे ओबीसी समाज आक्रमक झाला. तहसील कार्यालयासमोर ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने जमून जोरदार घोषणाबाजी केली. सरकारचा जी आर अन्यायकारक असल्याचा आरोप करत ओबीसी बांधवांनी या जी आरच्या प्रती पाण्यात बुडवून प्रतिकात्मक विसर्जन केले. सरकार होश में आओ, ओबीसी हक्कावर डाका चालणार नाही, अशा घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी ओबीसी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, मराठा आरक्षणाच्या नावाखाली ओबीसीच्या हक्कावर गदा आणली जाणार नाही. सरकारने काढलेला जी आर तात्काळ मागे घेतला नाही तर पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल. सिंदखेड राजा येथील या आंदोलनामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी दक्षता घेतली होती. ओबीसी समाजाचा हा निषेध सरकारला धडा शिकवणारा ठरेल असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला.
के साथ तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं पंकजाताई तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं आज या ठिकाणी ओबीसी बांधवांच्या वतीने जो ओबीसीच्या विरोधात काढलेला जो जी आर आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तथा ओबीसी बांधवांच्या वतीनं आज तहसील कार्यालय सिंदखेड राजा येथे निवेदन देण्यात आलं. आणि दोन तारखेला शासनाने जो जी आर काढला, मराठा समाजाला सुलभपणे ओबीसी मध्ये येता यावं, त्यांचं कुणबी सर्टिफिकेट काढता यावं यासाठी त्यांनी जो जी आर काढला तो जी आर तात्काळ रद्द करण्यासंदर्भातलं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही ओबीसीची मुळात मागणी आहे. त्या गोरगरीब मराठ्यांना निश्चित आरक्षण मिळावं, पण ते ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये. परंतु राजकीय आरक्षण लाटण्यासंदर्भात मराठा समाजानं जो घाट घातलेला आहे, ओबीसीचं राजकीय आरक्षण त्यांना मिळवण्यासाठी जो आरक्षणाचा आटापिटा चालू आहे तो आम्ही या ठिकाणी हाणून पाडणार आहोत. समा मी सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो की आपण या जी आर कालच गणरायाचं विसर्जन आपण या ठिकाणी केलेलं आहे, आज या ठिकाणी या जी आरचं विसर्जन आपण या तहसील कार्यालयामध्ये करू. मी सर्वांना विनंती करतो, या सरकारला सद्बुद्धी द्यावं. गणरायाच्या प्रार्थना आहे, जसं गणरायाचं काल विसर्जन झालं तसं या जी आरचं विसर्जन आपण या ठिकाणी करत आहोत.